हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील lesson number 14 border, colour and watermark पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझाईन मेनू पाहणार आहोत. डिझाईन मेनूमधील संपूर्ण जे मेनू आहेत ते पाहणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा येतो थीम्स. थीम्समध्ये काय येतं तर याचा उपयोग करून आपण आधीपासून तयार असलेल्या थीम्स देऊ शकतो. जसं की इथं क्लिक केलं तुम्ही बघा, हे तुम्हाला आधीपासून तयार असलेल्या थीम्स दिसतील. यातली मला जी हवी ती मी थीम सिलेक्ट केली की ती इथं बाय डिफॉल्ट ॲप्लाय होत असते. मला हवी ती मी इथून थीम्स घेऊ शकतो. त्यानंतर इथं अनेक प्रकारच्या थीम्स दिलेल्या आहेत. यातील कोणतीही थीम मला हवी ती मी इथून सिलेक्ट करू शकतो. इथं बघा, तुम्ही चेक केलं, टाईप केलं की इथं काय होतं, थोडंसं नॉर्मली प्रत्येक थीमनुसार काय होतं, चेंज होत जातो. इथं मोर थीम्सचा ऑप्शन असतो. इथून तुम्ही अजून आपल्या हवे असतील त्या थीम्स घेऊ शकता. तसेच तुम्हाला एखादी थीम इथं सेव्ह करायचं असेल तर तुम्ही इथं नवीन थीम तयार केली सेव्ह पण करू शकता. त्यानंतर येतो थीमचा कलर. याचा उपयोग काय होतो तर आपण आपल्या थीमला जो हवा तो इथून कलर देऊ शकतो. इथं वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स दिले आहेत. इथून जो कलर हवा असेल मला तो इथून काय करायचं असतो, सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर येतो फॉन्ट. याचा उपयोग आपण आपल्या थीमला हवा तो फॉन्ट सिलेक्ट करण्यासाठी घेऊ शकतो. इथून मला जो हवा तो मी फॉन्ट इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर पुढे येतं पॅराग्राफ पेसिंग. याचा उपयोग करून आपण आपल्या डॉक्युमेंटसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पॅराग्राफ पेसिंग सिलेक्ट करून घेऊ शकतो. जर इथं क्लिक केलं की बघा कोणता पॅराग्राफ पेसिंग हवा आहे मला, तो इथे दिले तो ऑप्शन. नको असेल तर नो पॅराग्राफ पेसवर क्लिक करायचं. त्यानंतर कम्पॅक्ट, टाईट, ओपन यासारखे आपण इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इफेक्ट पण दिले आहे तिथं. याचा उपयोग काय होतो तर डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करून घेतलेल्या ऑब्जेक्टला वेगवेगळे इफेक्ट देण्यासाठी केला जातो. जसं की इथं जर एखादा मी ऑब्जेक्ट इन्सर्ट करून घेतला असेल तर त्याला आपण इथून इफेक्ट देऊ शकतो. त्यानंतर सेट ॲज डिफॉल्ट याचा उपयोग करंट थीम सेटिंग सेव्ह करून ठेवण्यासाठी केला जातो. तसेच इथं बघा, इथं ऑप्शन विचारते, तर इथं काय करायचं, यस केली काय होणार, ही जी आत्ताची आपण तयार केलेली किंवा एडिट केलेली थीम आहे ती काय होणार, सेट ॲज डिफॉल्ट म्हणून सेव्ह होणार. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण नवीन डॉक्युमेंट घेऊ त्यावेळेस ती काय होणार, बाय डिफॉल्ट चालू राहणार.
त्यानंतर येतो पेज बॅकग्राऊंड ग्रुप. याचा उपयोग काय होतो तर डॉक्युमेंटला Watermark, Page Color आणि page border देण्यासाठी केला जातो. Watermark म्हणजे काय असतो, जर इथं तुम्ही बघू शकता या डॉक्युमेंटमध्ये इथे एक गोल सिम्बॉल आहे बघा क्लासच्या नावाचा, हाच काय आहे, Watermark आहे. इथून आपण वॉटरमार्कचे अनेक ऑप्शन यूज करू शकतो. त्यामध्ये इथं बघा Watermark दिले आहेत पहिल्यापासून, यातला मला हवा असेल तो मी घेऊ शकतो. जसं की मी इथं कॉम्पिटिशनल घेतलं, आला का बघा इथं कॉम्पिटिशनल Watermark, मी डायरेक्ट इथून काय करू शकतो, सिलेक्ट पण करून घेऊ शकतो. किंवा जर मला अजून ऑनलाईन Watermark घ्यायचे असतील तिथं office.comवरून डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला इंटरनेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर मला एखादा Watermark कस्टमाइज करायचा असेल, जसं की मला जे स्वतःचं नाव टाकायचं असेल, ऑफिसचं नाव, क्लासचं नाव किंवा अजून कोणतंही नाव टाकायचं असेल तर इथून आपण काय करू शकतो, कस्टम करून घेऊ शकतो. कस्टम वॉटरमार्कवर क्लिक करायचं. कस्टम वॉटरमार्कवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला जर पिक्चर हवं असेल तिथे पिक्चरवर करायचं क्लिक, इथून सिलेक्ट पिक्चर घ्यायचं. तुम्ही इथून ऑफलाईनमधून पिक्चर घेऊ शकता तुम्हाला हवं ते. इथून तुम्ही पिक्चर घेतलं, जसं की मी आता समजा हे नेचरचं घेतलं आणि इथं इन्सर्ट केलं, ओके केलं. बघा इथं वॉटरमार्कमध्ये काय आलं आहे, पिक्चर आहे असं आलं आहे. मला Watermark काढून टाकायचा असेल तर इथं काय करायचं, रिमूव्ह Watermark करायचं. त्यानंतर मला दुसरा कोणता घ्यायचा असेल तर इथून पिक्चर घ्यायचं तर इथं क्लिक करायचं. पिक्चरचं स्केल आहे ते इथून तुम्ही कमी जास्त करू शकता, किती पर्सेंटमध्ये दिसलं पाहिजे ते इथून करू शकता. वॉशआउट हवा असेल तर टिकमार्क ठेवायची, नको असेल तर इथून काढून टाकायचा. त्यात तुम्हाला टेक्स्ट घ्यायचं असेल तर टेक्स्ट वॉटरमार्कवर क्लिक करायचं. इथं टेक्स्टचे ऑप्शन दिलेत बघा, कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे मला, इथून तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची. टेक्स्ट काय हवं आहे ते इथं टाकायचं, जसे तुम्ही टाकतो Pranali Computer. त्यानंतर फॉन्ट कोणता पाहिजे तो इथून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता, जसं मी हा घेतला. त्यानंतर साईज ॲटो ठेवली तर जसं की डॉक्युमेंटला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं ती काय करते, साईज ॲटोमॅटिक घेते. तुम्ही इथून कमी जास्त पण साईज करून घेऊ शकता. त्यानंतर कलर कोणता पाहिजे तो इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर लेआउट इथे दोन ऑप्शन दिलेत बघा, तिथून लेआउटसुद्धा तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. इथून ॲप्लाय करायचं. बघा इथं आलं आहे, काय झालं आहे इथं आपला Watermark इन्सर्ट झाला आहे. मला Watermark काढून टाकायचं असेल तर इथं यायचं, रिमूव्ह वॉटरमार्कवर क्लिक करायचं, इथून Watermark काय होतो, निघून जातो. त्यानंतर येतो पेजचा कलर. याचा उपयोग काय होतो तर आपण आपल्या पेजला हवा तो कलर देऊ शकतो. तसेच याच्यामध्ये फिल इफेक्ट असतात. फिल इफेक्टचा उपयोग काय होतो तर आपला हवा तो ग्रेडियंट, स्ट्रक्चर, पॅटर्न किंवा पिक्चर आपल्या पेजच्या कलरला पेजला देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता यामध्ये जर आपण बघितलं तर इथं बघा मी जो कलर सिलेक्ट करतो तो काय होतो, इथं पेजला कलर लागू होतोय. पण इथून माझं दिलेला कलर काढून टाकायचा असेल तर काय करायचं, नो कलरवर क्लिक करायचा, इथून कलर निघून जातो.
त्यानंतर इथं मोर कलरवर यायचं. इथं अनेक प्रकारचे कलर दिलेले आहेत. इथून आपला हवा तो आपण कलर सिलेक्ट करून घेऊ शकतो. कस्टममध्ये आपण सुद्धा इथं कलर दिले आहेत, इथून सुद्धा आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर फिल इफेक्ट, जर आपल्या पेजच्या बॅकग्राऊंडला आपल्या इफेक्ट द्यायचे असतील तर ते इथं फिल इफेक्टमध्ये दिले असतात. बघा, पहिला आहे ग्रेडियंट. ग्रेडियंटमध्ये इथं तुम्हाला दिलेत बघा कोणत्या स्टाईलमध्ये पाहिजे ते तुम्ही स्टाईल पण घेऊ शकता. प्लस इथं कोणत्या कलरमध्ये हवा ते पण इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. दोन कलरमध्ये हवा असेल तर दोन कलर घेऊ शकता. प्रेझेंट हवा असेल तर प्रेझेंट पण घेऊ शकता. इथं असे अनेक ऑप्शन दिले आहेत. इथं ओके केलं की तो काय होतो, बॅकग्राऊंडला लागू होतो. पुन्हा इथं फिल इफेक्टमध्ये यायचं. मला समजा ग्रेडियंटऐवजी काय काय पाहिजे, स्ट्रक्चर पाहिजे, तुम्ही स्ट्रक्चरवर सिलेक्ट करणार जो हवा तो. इथं ओके करायचं, स्ट्रक्चर काय होतं इथं सिलेक्ट होतो. जर मला स्ट्रक्चरच्या ऐवजी पॅटर्न घ्यायचा असेल तर इथून पॅटर्न सिलेक्ट करायचा. बॅकग्राऊंड कलर कोणता हवा तो पण इथं आपण घेऊ शकतो. त्यानंतर फोरेग्राऊंड कलर कोणता हवा तो घेऊ शकतो इथून. इथं ओके केलं काय होतं, तो इथं इन्सर्ट होतो. त्यानंतर बघा फिल इफेक्टमध्ये जर समजा आपल्या एखादं पिक्चर घ्यायचं, जसं आपण Watermark ला पिक्चर घेतो तसं जर आपलं मला पेजला बॅकग्राऊंडलाच पिक्चर घ्यायचं असेल तर इथून मी सिलेक्ट पिक्चरवर क्लिक करणार, वर्क ऑफलाईनमध्ये येणार, आपल्या कम्प्युटरमध्ये सेव्ह असलं पिक्चर सिलेक्ट करायचं, इन्सर्ट करून घ्यायचं, ओके करायचं. बघा हे पेज काय आलं तर बॅकग्राऊंडला इथं मागं आलं आहे. अशा प्रकारे आपण पिक्चरसुद्धा काय करू शकतो, बॅकग्राऊंडला घेऊ शकतो. त्यानंतर आपला बघायचं आहे ऑप्शन आहे page border. याचा उपयोग काय होतो तर आपल्या पेजला आपण हवी ती border देण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. यामध्ये कुठल्या border असतात तर बॉक्स असेल, शॅडो असेल, 3D असेल किंवा आपण इथून कस्टमसुद्धा करून घेऊ शकतो. यातले आपला हवा ती border आपण सिलेक्ट करू शकतो. जसं की मी इथं बॉक्स सिलेक्ट केलं, बॉक्समध्ये काय चारी बाजूने इथं दिसते बघा प्रिव्ह्यू, चारी बाजूने काय होणार पेजला border येणार. बॉर्डरची स्टाईल कोणती हवी ती इथून आपण सिलेक्ट करू शकतो. डॉटेडवाला border हवा आहे, डॅशेसवाला हवा आहे, डार्कवाला हवा आहे, तो आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इथं बॉर्डरचा कलर कोणता हवा आहे तो कलर पण आपण इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. बॉर्डरची विड्थ किती हवी ती इथून सिलेक्ट करून घ्यायची. जर मला आर्टमध्ये border हवी असेल तर इथून आपण तेही सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इथं ओके केलं की ती border काय होणार, इथं ॲप्लाय होणार. मला border काढून टाकायची असेल तिथं सेटिंगमध्ये यायचं, नॉनवर क्लिक करायचं, ओके करायचं. बघा border इथून निघून गेलेली आहे. सेम मला पेजला border द्यायची असेल तर हा ऑप्शन वापरायचा. जर ह्याला आपण जे सिलेक्ट केलेला टेबल आहे याला border द्यायची असेल तर इथून ऑप्शन येतो. बघा, एवढं सिलेक्ट केलं होतं मग त्याला काय एवढ्याला हा border आले. तर border चे ऑप्शन दिलेत. या border चा ऑप्शनचा उपयोग काय होतो तर फक्त सिलेक्ट केलेला डेटाला येतो. याचा उपयोग काय होतो तर संपूर्ण पेजला येतो. मला पेजला जर शेडिंग द्यायचं असेल तर इथून आपण कलर घेऊन देऊ शकतो. बघा, इथं ओके केलं, सिलेक्ट केलेल्या डेटाला काय आलं, शेडिंग पण आलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझाईन मेनू पाहिला आहे. यामध्ये themes, document formatting, watermark, page border, page colour यासारखे मेनू आपण पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.